आलेलो आहोत बघा. तर मग बघा, मोठं असं दुकान आहे मैत्रिणींनो. बघा, कोरुलकर कलेक्शन, दोन मजली दुकान आहे बघा. तर मग बघा, मस्त असं दुकान आहे बघा, भरपूर छान असं दुकान आहे बघा. आपण आता आतमध्ये जाणार आहोत बघा. तर मग साडी चॉईस करण्यासाठी.
सगळंच काढून घे, परत तिथे गेल्यावर डिलीट मारू नको.
बघा, सुंदर असे कपडे पण आहेत बघा. जेंट्स, लेडीज यांचे सगळ्यांचेच सुंदर असे कपडे आहेत बघा. तर मग बघा, इथं टॉवेल पण आहेत बघा, किती छान असं. बघा, साड्या पण भरपूर व्हरायटीच्या साड्या आहेत बघा. तर मग किती छान अशा सुंदर अशा बघा, भरपूर माल अवेलेबल आहे. आमच्या चॅनलला जॉईन नसाल तर जॉईन व्हा मैत्रिणींनो. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. बघा, भरपूर असं मोठं दुकान आहे बघा. आणि इथं इरकलची पण चांगली छान छान अशी आहेत बघा. बघा, टोप्या वगैरे खूप सुंदर असं बघा आहे. आणि इथं एक देवाची पूजा कोणती तर केलेली आहे बघा. मग असं आतमध्ये बघा, आता आपण वरती दुसऱ्या मजल्यावर जाणार आहोत बघा. तर मग बघा, पायऱ्या पण किती छान अशा आहेत. असं वाटतंय की चांगल्या मोठ्याच दुकानामध्ये गेले आणि खरंच आपण मोठ्याच दुकानात आलेले आहेत बघा. तर मग साड्या चॉईस करण्यासाठी ह्याच्या अगोदरचे पण लाईव्ह कार्यक्रममध्ये तुम्ही बघितलं असेल की आपण अगोदर पण साड्या चॉईस करायला गेलतो सोलापूरला, पण आपल्याला काय आवडल्या नाहीत म्हणून बघा आपण दुसऱ्या दुकानात आलेलो आहे इथं बघा. तर मग अहो आले ते इथे इथे यायला लागलेत, नाही यायला लागले, तर 5 मिनिटात आले म्हणजे बघा. तर मग आता छान असं बघा, इथं कटपुतली किती छान आहे बघा. तिला साडी पण किती छान आहे. ही मला पण असं छान असं साडी आवडली बघा. किती बघा सुंदर अशी आहे बघा. मग बघा, हलायला लागली ही पण बघा, किती सुंदर अशी. <clears throat> हिची बॉर्डर पण किती सुंदर अशी आहे बघा. खूपच छान आहे कटपुतली दिसायला पण. गोरी गोरी पान बघा, किती छान अशी दिसते तुम्हाला. आणि साडी पण तिची खूपच छान आहे बघा, मस्त अशी बघा. ही पण कटपुतली बघा किती छान अशी आहे. आणि साडी कोणतीही असो अंगावर घातल्याशिवाय छान दिसत नाही बघा मैत्रिणींनो. ज्यावेळेस आपण अंगावर घालतो त्यावेळेसच साडी ही छान दिसते बघा. बघा किती अशी नाजूक अशी लेस आहे बघा. आणि ही पण कटपुतली खूपच सुंदर आहे बघा. लिपस्टिक वगैरे भरपूर छान लावली बघा. हे जे केस वगैरे भरपूर छान आहेत बघा. मग किती छान आहे बघा. हिला ब्लाऊज सुद्धा घातलाय बघा, किती छान वाटायला लागले. आणि साडी पण खूपच छान आहे बघा. हा मॉडेल बघा मग काही साड्या आपण चॉईस केलेल्या आहेत इथं. बघा, तुम्हाला पण कोणती साडी आवडते नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आम्ही तर ही पसंत केल्यात बघा साड्या. बघा बघा मैत्रिणींना, तुम्हाला कशी वाटते? मला तर ही साडी आवडली बघा. ही आणि कोणती होती ताई तुम्ही दुसरी दाखवली, त्याची घडी घातली का? बघा किती सुंदर आहे. मला पण ही पण आवडली बघा. तुम्हाला पण कोणती साडी आवडते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. बघा ही पण आवडले त्या मॅडमला आणि मला ही पण आवडले बघा साडी. ही किंवा ही आम्ही चॉईस केली बघा साडी. तुम्हाला कशी वाटते बघा. बघा मस्त आहे. अजून पण भरपूर व्हरायटी आहेत बघा. आणि खास करून ह्या दुकानाचं वैशिष्ट्य आहे की सेलमध्ये, म्हणजे इथं सेल पण लागले बघा. इथं सेलमधल्या रेंजच्या पण साड्या आहेत आणि आम्ही बघितल्या बघा. आणि गिराईक पण भरपूर आहे बघा ह्या दुकानाला, कारण ह्यांनी डिस्काउंट वगैरे देऊन साड्या देतात, तर छान असं जमवून देतात आणि गिराईक पण भरपूर आहे इथं बघा.
स्टॉप. झालं.
ए, कुठे आहे हे?
बस.
ती काठपदरकडे जरा नेलं वाटलं होतं का?
मग परत काठपदराचा जरा माल घ्यायचा आपल्याला.
घ्यायचं आहे. हाय ती पण छान आहे की.
घ्यायचं का अजून ह्याच्यापेक्षा घ्या ना, त्यावेळेस तुम्हाला सांगतो वाटलंच तुम्ही.
होय. बर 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 बर, ठीक आहे ठीक आहे. काय म्हणाल? नको म्हणाल ते.
नाही म्हणायचं काय नाही.